काय हवा पडले यार, मध्येच आभाळ. अरे सकाळी उठलो मी आठ वाजता आणि मला वाटलं पण नाही की आठ वाजले. बापरे, एकदम हादरून उठलो, फटाफट आवरलो आणि निघालो. तर कसं काय मंडळी, बरं ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजले एक्झॅक्टली दहा चौदा. आज आपण तीन मिनटं लवकर चाललो आहे ऑफिसला, पण आज दुसरा मार्ग पकडणार आहे ऑफिसला जायचा, त्यामुळे थोडासा वेळ होणार आहे. हायवेवर पूर्ण जाम लागले, पुण्याचं ट्रॅफिक विचित्र आहे यार. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला की नाही? मागच्या व्हिडिओमध्ये आपलं डिसिजन मेकिंग होणार होतं की कोणती बाईक घ्यायची. चार बाईक सिलेक्ट केलेले आणि मी म्हटलेलं की टिक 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 करणार आहे प्रत्येकाची टेस्ट राईड घेऊन आणि आपले जे रिक्वायरमेंट होते ते पण ध्यानात ठेवून एक डिसिजन घेणार आहे. गोप्रो झालेला हँग, आता ही तर काय सवयच झाले, दिल तितक्या शिव्या कमी आहेत गोप्रोला. अपग्रेडच्या मागं लागले त्यांनी, इलेवन ट्वेल्व थर्टीन. भाई हाय ते सुधारा, तुमचं हँगचा इश्यू आहे सगळ्या मॉडेल्समध्ये, तो सुधारा. बरं जाऊ दे, तो आपला टॉपिक नाही आहे. आपला टॉपिक हा होता की बाईकचं सिलेक्शन झालेलं आहे, पण त्याआधी मी का ती बाईक सिलेक्ट केली हे सांगतो. Starting from T V S Apache, जी आपली विशलिस्टमध्ये होती. त्याबद्दल असं आहे की मला त्याचा you I you x म्हणजे जे वन ऑफ the requirement होते, एक नंबर डिझाईन, शार्कपासून इन्स्पायर्ड डिझाईन आहे ते, आणि त्याच्यात एवढे भारी भारी एलिमेंट आहेत, म्हणजे एकदम बारीक जर तुम्ही लक्ष दिलं ना, त्याचे कट्स म्हणा, त्याचा जो फ्रंट लुक आहे, बॅक लुक आहे, त्याचे जे फिन्स आहेत शार्कसारखे, आयुष्यपत एक नंबर. आणि लालमध्ये काय दिसते यार चुम्मा बाईक. ती स्पोर्ट्स टूररमध्ये येते, त्याचा थोडासा ॲग्रेसिव्ह पोर्शन आहे बसायचा, अपराईट नाही आहे, त्यामुळं लाँग राईडला थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो असं मला वाटतं आहे. प्लस सगळ्यात इम्पॉर्टंट त्याची कॉस्ट आत्ता ऑन रोड जाते, मी चेक केली टेस्ट राईड घेऊन, ती होती तीन चोपन्न. तर मग आपलं बजेट होतं दोन ते तीन, आणि चोपन्न हजार स्ट्रेच करणं is not worth for that bike. आहे बाईक ऑसम, पण आपल्याला खिशाला परवडणार नाही. आणि अदर थिंग, सर्व्हिस आणि पार्ट्स अवेलेबिलिटी गणली आहे त्याची जरा. आता जे बाईक ऑलरेडी ओन करतात त्यांच्याकडनं हा फीडबॅक मिळाला. Sir definitely no for R R three ten. आता दुसऱ्या नंबरवर होती आपली ट्रायम्फ, ट्रायम्फची स्पीड आणि स्क्रॅम फोर हंड्रेड. आणि I must tell you, शोरूममध्ये व्हिजिटचा one of the best experience होता. काय प्रीमियम सर्व्हिस आणि कस्टमर एंगेजमेंट ठेवले आहे त्यांनी. गेल्या गेल्या तुम्हाला जी हॉस्पिटॅलिटी मिळते, म्हणजे ते चहा कॉफी विचारतात, that is fine, but J way of talking आहे, तुम्हाला एकदम वेलकमिंग नेचरमध्ये बोलवतात ते आणि तुमच्याशी गोष्टी करतात, तर ते खूप आवडलं मला.
आता बाईकबद्दल बोलायचं झालं तर स्पीडकडं एवढं मी जाणार नव्हतो, स्क्रॅमच माझ्या लिस्टमध्ये होती, कारण ती थोडीशी बल्की वाटते. कारण स्पीड तर एकदम नॉर्मल वाटते यार, apart from the performance and premiumness त्याचं रोड प्रेझेन्स एवढं नाही आहे आणि मला मला स्पेशली आवडलं नाही. हे माझं पर्सनल चॉईस आहे, this would be a subjective topic, but ठीक आहे, मला नाही आवडलं स्पीडचं. पण स्क्रॅम is good, त्याचं लुक पण मस्त येतं, थोडीशी उचलले स्पीडपेक्षा, त्यामुळे हाईट पण वाढलेली आहे. अपराईट पोर्शन पण होता, म्हणजे ऑल गुड. मी थोडंसं कन्फ्यूज होतो ऑलमोस्ट, म्हणजे नाही का ती बुक करणारच होतो, पण बजेट बजेटला येऊन थांबलं. सध्याची जी माझी परिस्थिती आहे त्यामध्ये यार बजेट फिट होत नव्हतं, दोनच्या वर जाते ती. आणि त्याची ऑन रोड प्राईस मी इथं मेन्शन करतो. तर फक्त आणि फक्त त्या रिझनसाठी मी नाही घेतली. प्लस थोडासा मी जेव्हा बसलो, चालवलो, टेस्ट राईड घेतली ना, मी बाईकपासून असं निघत होतो, बाईकमध्ये नव्हतो. जेव्हा पण तुम्ही राईड करताना तुम्हाला बाईकमध्ये घुसावं लागतं, ते बाईकमध्ये घुसत नव्हतो मी, असं पूर्ण लटकता होतो. मे बी त्याचं टँक छोटूसं आहे, इतकं काय बल्कीनेस दिला नाही आहे स्क्रॅमला, त्यामुळं मे बी असेल. आणि ते आता काम करतात त्याच्यावर, त्याची प्रोनाऊन्सिएशन मला गडबड होईल, पण एक डक्स्ट्रॉन का काहीतरी येते आहे, त्याला असं थोडंसं फेअरिंग दिलं पुढं आणि थोडं बल्की करायचा ट्राय केला आहे. बघू ती कधी येते आहे, पण आत आपल्याला <laughs> एवढा वेळ नाही आहे थांबायला. तर no for Triumph Scrambler four hundred. तर आता quickly Royal Enfield Guerrilla four फिफ्टीबद्दल बोलूया. टू बी ऑनेस्ट, आता जेवढे काय रिव्ह्यूज ऐकले मी हिमालयनचे, जो फर्स्ट लॉट होता फोर फिफ्टीचा, then गोरिलाचा फर्स्ट लॉट, बऱ्याच जणांकडनं ऐकलं की हिटिंग इश्यूज, मायलेज इश्यूज आणि रिलायबिलिटी नाही आहे. त्याचं फिनिशिंग तर मला अजिबात आवडत नाही. रॉयल एनफिल्ड माहीत नाही एवढा एवढा भारी बाईक्स काढलेत त्यांनी, इतक्या इतक्या बाईक्स काढलेत आणि एवढ्या व्हेरियंट आहेत, पण त्यांनी फिनिशिंगकडं काय लक्ष देत नाही. जे काय पार्ट्स आहेत ना त्याचे वेल्डिंग लिटरली दिसते. काय फिनिशिंग आहे राव. ट्रायम्फचं बघा, अजिबात तुम्हाला असं दिसत नाही की पार्ट्स कनेक्ट केलेत, पण रॉयल एनफिल्डचं दिसते समोर. आणि दिस is horrible. तीन चार लाख खर्च करताय तुम्ही त्या बाईकवर आणि तुम्ही अशी फिनिशिंग देताय. प्लस रिलायबिलिटी इश्यूज आहेत त्यात भरमसाठ, ते तुम्हाला आरी फॅन बॉईज बोलणार नाहीत, पण आहेत. त्यामुळे त्याच बजेटमध्ये दुसऱ्या कंपन्या खूप भारी बाईक्स देतात, त्यामुळे त्याच्यावर काय खर्च करून उपयोग नव्हता. Yes, definitely no for R E Guerrilla four fifty. बरं, आता हे तीन ऑप्शन कॅन्सल केलेत आणि तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असाल तर तुम्हाला चौथा ऑप्शन माहीत असेल की कोणता आहे. तर मंडळी, मी बुक केलेली आहे Bajaj Pulsar N S four hundred. आता हो, तुमच्या मनात बरेच प्रश्न येऊ शकतात, तुम्ही जजमेंटल होऊ शकता की ही का घेतली यार, कशाला घेतली.
Bajaj Pulsar and all blah blah त्याचे you know thoughts. पण to be honest it's my decision, my requirement आणि ते मी जस्टिफाय केली हे सांगू शकतो. माझं बजेट जेवढं होतं त्यामध्ये ती बसते. माझी जी एक रिक्वायरमेंट होती की लाँग टूर जास्त नाहीत, ब्रेकफास्ट राईड्स आणि विकेंड राईड्स, त्यामध्ये ती बसते. डिझाईन वाईज म्हणाल तर एवढी काय मला जास्त इम्प्रेस केली नाही, पण ठीक आहे, म्हणजे not bad. त्याचं जे फ्रंट डिझाईन आहे ते थोडंफार रोड प्रेझेन्स देत होतं. मागचं आहे ते एन एसलाच त्यांनी कॅरी फॉरवर्ड केलं टू हंड्रेडचा जो लुक आहे, पण that is also okay, तो काही खराब नाही आहे टू बी ऑनेस्ट. एन एसचा पण मी आधी फॅन होतो, एन एस टू हंड्रेड, तर मग ओके, मला असं काय वाईट वाटलं नाही की बाबा हा काय लुक घेतला आहे. ओव्हरऑल बाईक एकदम छान बल्की दिसते, रोड प्रेझेन्स चांगला आहे आणि मोस्ट रिलायबल इंजिन आहे जे आता मार्केटमध्ये खूप वेळ झाला आहे डॉमिनारचा. तर डॉमिनारचं त्यांनी इंजिन घेतलं आहे पण थोडंसं ट्यून केलं आहे एन एससाठी आणि डॉमिनारपेक्षा लाईट वेट आहे अठरा किलोनी, तर मग कम्युटिंग पण करता येईल. मायलेज वाईज तर यार चारशे सी सी आहे, त्यामुळे तुम्ही जास्त एक्सपेक्ट नाही करू शकत, पण स्टील जे आता मी जेवढे रिव्ह्यूज व्हिडिओ बघितलो, कंपनी क्लेम करते अठ्ठावीस, पण अराउंड वीस ते तीस या रेंजमध्ये दिली तरी हरकत नाही. आणि चौथी रिक्वायरमेंट तुम्हाला माहिती आहे राईट, सर्व्हिस आणि पार्ट्स एक नंबर. सर्व्हिस आहे चांगली, थोडे दिवस म्हणजे जेवढी <laughs> फ्री सर्व्हिस आहे तेवढी करून घेणार मी बजाजकडनं, नंतर ठीक आहे आपण शोधू शकतो. आणि हे सगळ्याच बाईक्सला इन्क्लूड आहे, ट्रायम्फ सोडली तर. आता ट्रायम्फच्या बाईक सोडल्या तर बाकीच्या तीन सिलेक्ट केलेल्या, त्याला पण हाच प्रॉब्लेम होता. आणि मी हे मनात ठसवून ठेवलेलं की पहिल्या ज्या फ्री सर्व्हिस असतात, एक not exactly free पण ज्या काही असतात त्या शोरूममधनं करून घ्यायच्या. एक वर्ष झालं की आपण बाहेर शोधू चांगला एक मेकॅनिक आणि त्याच्याकडनं करू, आणि बाय the time स्वतः पण जरासं शिकू की बेसिक सर्व्हिस कसं करतात. आणि पार्ट्स तरी यार एकदम एकदम भारी अवेलेबल आहेत, बजाजच्या काय प्रॉब्लेम येत नाही. अ, थोडेफार असतील इश्यूज, पण पण not like T V S आणि आर ई ज्याचे पार्ट्स खूप महाग आहेत ओरिजिनल घ्यायला गेलात तर. ट्रायम्फ तर सोडूनच द्या. तर ह्या चार रिक्वायरमेंट माझ्या ही बाईक फुलफिल केली, त्यामुळं मी ही बुक केली. तर मंडळी मला माहीत नाही तुम्ही कधीपासून मला फॉलो करताय, जे आधीपासून करतायत त्यांना माहीत आहे माझी किती इच्छा होती, अ, एक बाईक अपग्रेड करायची खूप आधीपासनं. पण <laughs> हे जे टिक टिकमध्ये आहे ना ते माझ्या पर्सनल लेवलला पण चालू होतं, म्हणजे पर्सनल लाईफ, पर्सनल ग्रोथ. तर आधी मग कार टिक केली, मग लग्न टिक केलं, मग घर टिक केलं, मग बेबी टिक केलं. तर आता उरती आहे माझी बाईकच, जे माझं स्वप्न होतं ते मी खूप पुढे ढकललेलं. आधी रिस्पॉन्सिबिलिटीज कंप्लीट केल्या आणि आता माझ्या ज्या बजेटला बसती आहे ती बाईक घेतली. तर कमेंटमध्ये भावाला कॉंग्रॅच्युलेशन्स करा आणि ऑल the best करा आणि तुमचा सपोर्ट जो तुम्ही नेहमी दाखवला आहे तो दाखवा. आणि हा व्हिडिओ मी आता बनवतोय तर बुकिंग झालेली आहे एन एसची, आता डिलिव्हरी कधी होईल माहीत नाही, मोस्टली विदिन अ वीक व्हायला पाहिजे जसं त्यांनी कमिट केलं आहे. तर आता पुढचा व्हिडिओ मोस्टली एन एस सोबतच असेल. फटाफट कमेंट करून सांगा मला तुम्हाला माझा डिसिजन कसा वाटला आणि लाईक करून त्या या व्हिडिओला सपोर्ट करत राहा. असंच आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये विथ अ न्यू बाईक. तर नेहमीप्रमाणे मंडळी हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय. बूम.